वादग्रस्त IAS अधिकारी Puja Khedkarच्या चौकशीसाठी वाशिममधील शासकीय विश्रामगृहात पोलिसांची टीम दाखल झाली. 3 महिला पोलीस Puja Khedkarची चौकशी करतायत. शासकीय विश्रामगृहात एकूण 6 पोलीस दाखल झाले आहेत. मात्र 3 महिला पोलिसांकडून पूजाची चौकशी केली जाते. इतक्या उशिरा 3 महिला पोलीस Puja Khedkarची कोणत्या प्रकरणात चौकशी करतायत ते कळू शकलेलं नाही. मात्र Puja Khedkarच्या आईवडिलांचा पोलीस शोध घेतायत. त्याबद्दल काही विचारणा करण्यासाठी पोलीस आले असावे अशी शक्यता आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश मोहोळे यांच्याकडून घेऊया. गणेश, आत्ताचे अपडेट्स काय या संदर्भात?
मध्यरात्री एक पोलीस अधिकारी व 2 महिला पोलीस कर्मचारी ह्या आल्या होत्या. तब्बल 3 तास त्या Puja Khedkar ह्या वाशिमच्या विश्रामगृहामध्ये राहत होत्या. त्यांच्या रूममध्ये ह्या गेल्या आणि 3 तासापर्यंत त्यांची चौकशी चालू होती. आणि नेमकं यांच्या चौकशी 3 तासामध्ये काय विचारणा केलेली आहे याबद्दल आपल्याला सध्या तरी माहिती मिळू शकली नाही. मात्र ह्या ज्या पोलीस अधिकारी होत्या ह्या Washim जिल्ह्यातीलच उपविभागीय पोलीस अधिकारी निलिमा आरज असं त्यांचं नाव आहे. मात्र आपण त्यांची रात्री प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी माध्यमासमोर किंवा आपल्याला प्रतिक्रिया देण्यास टाळले. मात्र जे सूत्राकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की Washim जिल्हाधिकारी यांची परवानगी घेऊनच वादग्रस्त Puja Khedkar या स्वतःचा काही विषय मांडण्यासाठी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना बोलावलं असल्याचं प्राथमिक तरी माहिती मिळत आहे.
नक्कीच, काय नेमकं यातनं अपडेट्स येत आहेत तुमच्याकडनं माहिती घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.